मी शेतकऱ्याचा मुलगा आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. अशा शेतकऱ्याची जवळून पाहिलेली व्यथा आणि कथा. एक गरीब अडाणी शेतकरी एक गरीब अडाणी शेतकरी पुढाऱ्यांची भाषणं ऐकत होता. घोषणा देऊ लागले की ओरडत होता आणि सर्वाबरोबर हात सुद्धा वर करत होता. घोषणा देऊ लागले की ओरडत होता, सर्वासोबत हात सुद्धा वर करत होता. भाषण संपवून पुढारी विमानाने गेले. भाषण संपवून पुढारी विमानाने गेले. तिकडे सरकारी वाहनांचा ताफा धावत होता. तिकडे सरकारी वाहनांचा ताफा पळत होता. कार्यकर्त्यांच्या गाड्यांची धूळ तोंडावर घेत कार्यकर्त्यांच्या गाड्यांची धूळ तोंडावर घेत हा शेतकरी रस्त्याने एकटाच पायी चालला होता. हा शेतकरी रस्त्यानं एकटाच पायी चालला होता.